मित्रांनो, कसे आहात? बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. बघूया, रेग्युलर जसे आपल्याला ब्लॉग जमतील तसे रेग्युलर ब्लॉग ठेवायचा मी प्रयत्न करील. नेक्स्ट वीकमध्ये आपण ट्रेकिंगचं पण प्लॅनिंग करूयात. बरेच दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांवरती गेलो नाही आहे. जाऊयात लवकरात लवकर, नवीन नवीन कॉन्टेंट टाकायचा प्रयत्न करूया. आपला डेलीचा अड्डा, आपलं डेलीचं रुटीन फॉलो करत आलोय स्टॉपला. या इथून बस पकडू, जाऊ गोरेगावला. गोरेगाव चेकनाक्याला आहे आणि नेहमीप्रमाणे गोरेगाव चेकनाक्याचं ट्रॉफिक. आज चारशे साठ बस पकडली आणि आरेचं मस्त असं वातावरण आहे आणि थंडी पण खूप आहे. मस्त वाटलं मला. आता आलोय विरभानीमध्ये. या इथून जातो कामाला मी. मित्रांनो, तुम्ही मोठ्या मोठ्या क्रिएटर लोकांना सपोर्ट करताय आणि छोटे छोटे क्रिएटर म्हणजे तुमच्यासाठी पेरो की भूलच झालेला आहे ना. अरे, आम्हाला पण समाजमध्ये इज्जत द्या जरा, आमचा पण दर्जा वाढवा. हे बघा, या इथे भाजी विकण्यासाठी बसतात दररोज. आज पण आहेत, फुलं विकण्यासाठी बसले. आणि आपल्या व्हिडिओजना पण व्ह्यूज जात नाहीये, त्यामुळे मी थोडा मध्ये डिमोटिवेट झालेलो, पण पुन्हा मोटिवेट होऊन तुमच्यासाठी आलेला आहे तुमचा भाऊ. पन्नास ते साठ व्ह्यूज फक्त जातात आपल्या व्हिडिओला. प्लीज तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मेन म्हणजे सबस्क्राईब करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येतील. आलोच आहे गोरेगाव स्टेशनला. हे एस्कलेटर आणि हे बिचारे गरीब लोक असे झोपलेले आहेत रस्त्यावरती. या लोकांना पाहून असं मनामध्ये कसं तरीच वाटतं. काय करणार, आपली पण स्ट्रगलच चालू आहे. गेट फास्ट आहे, जरी थांबली ना मी पटकन जाऊन ही ट्रेन पकडतो. थांबते वाटतं, जातो मी पळत, धावत पळत आलो मी या प्लॅटफॉर्मला. बघूया, जर लोकल थांबली ना पकडतो मी. पकडायला नाही घावणार वाटतं, गेली. तिकडे पण स्लो लोकल आले. मोटरमॅननी थांबवलीच नाही लोकल. ऍक्च्युली ही लोकल आहे ना, फास्ट लोकल होती चर्चगेट. ही जर भेटली असतं तर बरंच झालं असतं, पण नाही, मोटरमॅननी थांबवलीच नाही. कधीतरी भेटते. एकदा धावत पळत पकडली होती, पण यावेळेला थांबवलीच नाही. एकदम स्लो स्पीड होती. उगाच जीवाला अपाय करण्यापेक्षा व्यवस्थित सुरक्षित प्रवास करूया. तर जातो प्लॅटफॉर्म नंबर चार वरती. आज झाला चांगलाच पोपट. इकडे गेलो फास्ट लोकल थांबेल म्हणून पकडण्यासाठी आणि इकडे पण स्लो लोकल येऊन गेले, म्हणजे दोन्ही कडल्या लोकल मिस झाल्या. आता अजून पाच दहा मिनिटं वाट बघावी लागेल, दुसरी लोकल आली की ती पकडून जाऊयात आपण दादरला. प्लॅटफॉर्मला गर्दी खूप होती म्हणून बोललो फास्ट लोकल भेटेल, लवकर जाईन मी. लवकर जाण्याच्या नादामध्ये ही लोकल पण चुकली आणि या बाजूची लोकल पण चुकली. पाच पस्तीसची स्लो लोकल आली, दमचाक झाली फुल. तर ही लोकल पकडून फायनली जावे दादरला. आलो एकदाच दादरला, स्लो लोकलने आलो, त्यामुळे उशीरच झाला खूप. सहा अठरा झाले. जर ती अगोदरची फास्ट भेटली असती ना लवकर चालू असतो. तर जातो आपल्या प्लॅटफॉर्म नंबर आठ ला. सेंट्रल लाईनची ट्रेन बघूया कोणती आहे. डोंबिवली लागले, इंडिकेटरला डोंबिवली दाखवते. डोंबिवली लोकल निघून गेली, आता लागले ठाणे लोकल. गर्दी लोकांची कमी होतच नाही. सहा एकवीस झाले. एकंदरीत नाहूर स्टेशनचा आराखडा पाहायला गेलो तर दोन्ही साईडला आता प्लॅटफॉर्म झालेत. या इथे काम चालू आहे. हे बघा, विकास चालू आहे नाहूर स्टेशनचा. या मित्रांनो, गरमागरम चहा पिण्यासाठी जस्ट नाहूर स्टेशनला आलो आणि एक गरमागरम चहा घेतले. स्वाद घेतोय चहाचा.
कुठे तुला?
आपको भी लो व्हिडिओ में.
हा,
हे बोलतायत मला पण व्हिडिओ मध्ये घ्या. तुमचं नाव काय?
अमर पाटीदार,
अमर पाटीदार. कुठले तुम्ही?
राजस्थान.
राजस्थानवरनं आलेत. मस्त इथे बिझनेस करतायत. बिझनेस मस्त चालतोय तुमचा, एकदम चांगला.
हो, एकदम चांगले. और आमची
तुमचं नाव काय?
आमचे नाम दीपक पाटीदार,
दीपक पाटीदार. हे असे तिघ भाऊ असतात. हे दीपक पाटीदार,
अमरजी पाटील.
अमरजीत पाटीदार आणि हे भर भरत पाटीदार.
हा, बरोबर.
असे तिघ जण मिळून बिझनेस करतायत इथे, राजस्थानचे मूळचे.
राजस्थानचे पोरगे.
चहा एक नंबर असतो यांच्या इथे. रेग्युलर मी पियाला येतो, मस्त टेस्ट असते चहाला. क्या बोलू, मी यांचा रेग्युलर कस्टमर आहे, चाय प्यायला येतो यांच्याकडे दररोज. काहीतरी बोला ऑडियन्स साठी.
काय बोलू, मराठी येत नाही. कधी कधी मराठी येत नाही.
<laughs>
चहा मस्त चांगली बनवतो मी, एक नंबर.
एक नंबर चहा असते भावांकडे.
एक नंबर चहा आहे.
तुम्ही जर नाहूरला आलात ना तर यांच्याकडे चहा नक्कीच पिया.
हो, धन्यवाद.
मंडळी घरी आलो, त्यानंतर फ्रेश झालोय आणि चाय पिण्याची तयारी चालू आहे. हा बघा, हा कोरा चहा, त्यामध्ये मस्तपैकी गावठी पोहे टाकलेत. पापड तळायचा कार्यक्रम चालू आहे इथे. या पोह्यांना काहीतरी वेगळी टेस्ट आहे. मुंबईचे पोहे आपण चायमध्ये बुडवून खाल्ले ना त्याला अशी टेस्ट येत नाही. हे पोहे मस्त लागतात. घरी आल्यावर भाऊ बघा मिरचीचा ठेचा बनवतोय. भाऊ घरी काही ना काहीतरी रेसिपी बनवतच राहतो आणि आज बनवतोय मिरचीचा ठेचा, ते पण युट्यूब वरती बघून. त्याच्यानंतर काय करणार?
मिक्सरमध्ये वाटणार.
मग झाला ठेचा रेडी. मिरचीचा ठेचा त्याला बनवू द्या, नंतर टेस्ट कशी झाली ती तुम्हाला सांगतोच मी. मंडळी या जेवायला रात्रीचे पावणे दहा झाले, त्यांनी जेवायला बसलोय आम्ही. भावानी मस्तपैकी झणझणीत असा मिरचीचा ठेचा बनवलाय. भर थंडीमध्ये, हा थंडी खूप वाजते, त्यामध्ये मिरचीचा ठेचा म्हणजे आग आणि जाळ सर्व बरोबरच. <laughs> हा बघा, हा असा मिरचीचा ठेचा आहे. चाकून तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हा मिरचीचा ठेचा. <laughs> दूर निघाला असं बनवलाय, मस्त तिखट आहे एकदम झणझणीत. तुला कसं वाटलं विनायक?
मस्त आहे.
भावाचं जेवण पण झालं लगेच. मम्मी तुला कसं वाटलं?
छान आहे.
पप्पा तर तिखट खात नाही. चला तर मंडळी, हा असा बेत आहे आपला. मटकीची मोड आलेली भाजी, मिरचीचा ठेचा, तांदळाची भाकरी आणि साबुदाण्याचे पापड. मी जेवणाचा आनंद घेतो. भेटूयात पुन्हा आपण.